नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वृश्चिक राशीचे जुलै महिन्याचे खास करून एक ते पंधरा जुलै दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल हा काळ, कसे असतील हे दिवस वृश्चिक राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृश्चिक राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, वृश्चिक राशीच्या तीव्र खोल आणि अंतरात्म्याने जगणाऱ्या व्यक्तींसाठी तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात. तुमचं आयुष्य कधीच सरळ रेषेत जात नाही, कारण तुम्ही केवळ बाहेरचं जग नव्हे तर स्वतःचं अंतर्मन, नात्याचं खोलापर्यंत रहस्य आणि नियतीने संकेत समजून घेतात. मागील काही काळात, मागील काही आठवड्यांमध्ये, मागील काही दिवसांमध्ये तुम्ही कदाचित मोठ्या अंतरंग संघर्षातून, भावनिक आंदोलनातून किंवा मनाच्या एक वाईट अवस्थेतून गेला असाल. कधी कधी आयुष्याने इतकी कठोर परीक्षा घेतली की स्वतःवरही शंका यायला लागली. पण आता एक ते पंधरा जुलै हा काळ बदल घेऊन येतोय. या काळात मंगळ आणि चंद्र याचा विशेष दृष्टिकोन तुमच्या राशीवर पडणार आहे आणि त्यामुळे आतापर्यंत अंधारात वाट चाचपणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांना आता प्रकाश दिसू लागेल. मनात जो त्रास दडला होता, जी उत्तरं तुम्ही शोधत होतात, ज्या गोष्टी तुम्ही समजू शकत नव्हतात, त्या आता हळूहळू स्पष्ट होऊ लागतील. काही वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या काळात करिअरमध्ये सडन ब्रेक थ्रू, एखादी गुप्त संधी किंवा जुनी संधी परत येण्याची शक्यता असेल. पण हे सगळं शांतपणे आणि अंतरात्म्याच्या आवाजावर विश्वास ठेवूनच घडणार आहे. भावनिक पातळीवर हे दिवस खोल स्वनिरीक्षणाचे असतील. एखादं नातं ज्यात तुम्ही पूर्णपणे गुंतलात पण उत्तरात फक्त वेदना मिळाल्या, ते नातं आता तुम्हाला शिकवण देईल. मोकळं होण्यासाठी तुम्हाला माफ करायला शिकायचं आहे आणि पुढे चालायचं आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ नव्या प्रेमाच्या शक्यताही घेऊन येत आहे, विशेषतः त्या व्यक्तींकडून जे तुम्हाला मनापासून समजतील, पण त्यासाठी आधी स्वतःशी प्रामाणिक असणं आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने मन आणि शरीर या दोघांनाही विश्रांती हवी आहे. झोप पूर्ण घ्या, शरीराला डिटॉक्स करा आणि नियमित ध्यान सुरू करा. वृश्चिक राशीचा स्वभाव खोल विचार करणारा असतो, पण तोच विचार कधी कधी एन्झायटी आणि इमोशनल ब्लॉक निर्माण करतो. त्यामुळे या काळात मी मुक्त आहे, मी सुरक्षित आहे या भावनेत राहणं खूप गरजेचं आहे. आर्थिक बाबतीत हा काळ संमिश्र आहे. कुठे अडकलेले पैसे परत मिळतील, कुठे अचानक खर्चही होऊ शकतो. पण तुमच्या नियोजनशीलपण, तुमची गुप्त ऊर्जा ही तुम्हाला योग्य पावलं उचलायला मदत करेल. कोणत्याही आर्थिक करारात ट्रान्सपरन्सी ठेवा. कुणाच्याही मोहापायी चुकीची इन्व्हेस्टमेंट करू नका. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ अतिशय शक्तिशाली आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी या काळात राहू, केतू आणि मंगळ ग्रहासाठी उपाय तसेच कुलदैवत किंवा महाकालाचे नामस्मरण करावे. रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याने मनाला स्थैर्य आणि दिशा देते. वृश्चिक राशीचा मूलमंत्र आहे, माझ्या आत एक अशी शक्ती आहे जी सर्व दुःख जाळून टाकते आणि मला पुन्हा उभं करते. या पंधरवाड्यात ही शक्ती तुमच्या जागी होईल. परिस्थिती काहीही असो, तुम्ही कोसळत नाही, तुम्ही रूपांतरित होतात हे लक्षात ठेवा. हे होते वृश्चिक राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.